अ, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा सर स्वागत आपल्या गणपती साडी मध्ये. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन. एकतर ब्रायडल, आजकालचं जे फॅशन आहे ब्रायडल मध्ये म्हणा, प्लेन साडी विथ वर्कचं ब्लाऊज, परत जे आहे ते ब्रायडलचे डिझायनर कलेक्शन म्हणा किंवा जे साठ ग्राम मध्ये विचित्रामध्ये असं भरपूर काय कलेक्शन बघायचे. नंतर जे सिल्कचं जे आहे किंवा काठ पदरमध्ये साडी दोनशे पंचेचाळीसची, ते पण विथ कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर, ते पण आपण या बघणार आहोत. रेट जर ऐकायचा असेल तर व्हिडिओ शेवट बघा, कारण आपण हा व्हिडिओ आहे रेट सह प्रत्येक साडी रेट आणि कलर सेट पूर्ण दाखवला जाणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण स्किप जर केला तर लक्षात येणारच नाही. तर त्यामुळे शेवटपर्यंत बघा, किंवा आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरी केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक चार दिवसाला आठ दिवसाला आपला नवीन व्हिडिओ हा येतच असतो, तर तो मिस होऊ नये यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर कसं मित्रांनो, जास्त काय तुमचा वेळ घेणार नाही, आपल्याला कमी वेळामध्ये भरपूर काय बघायचे, कारण आपण जास्त जर बोलत बसू तर बोलायला भरपूर काय आहे, तर त्यापेक्षा कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त व्हरायटी बघायची. आपल्या व्हिडिओचा सर्वात सुरुवातीचा आणि एकदम कमी दरामध्ये सुंदर असा पॅटर्न. तर तुम्हाला मगाशी म्हणालो होतो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट पदर, ते पण एकदम सॉफ्ट कापडामध्ये टॉप डायटचं फॅब्रिक येणार आहे. तर ह्याचा होलसेल रेट असणार आहे फक्त आणि फक्त दोनशे पंचेचाळीस रुपये. लक्षात ठेवा, कुठेही गांधीनगरला तुम्हाला किंवा कुठल्याही मार्केटला एवढ्या कमी दरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर पूर्ण असं भरलेली साडी आहे. यात तुम्ही बघू शकता एकतर पदर कॉन्ट्रास्ट आणि कॉपरचं जे कलेक्शन आहे आजकाल बऱ्यापैकी तुम्ही जर बघायला गेला तर गोल्डनचं कॉम्बिनेशन थोडंसं कमी चालायला लागले, तर कॉपरमध्ये आहे. आणि यात कलर मॅचिंग जर बघायला तर अप्रतिम असं कलर जर बघायला गेलो तर लगभग सात ते आठ कलरचं मॅचिंग आहे. कलर मॅचिंग बघ, एक तर ग्रीन, असे ग्रीन वगैरे म्हणा किंवा जांभळा वगैरे असे सगळे रनिंग कलर आहेत. आणि हे पण विथ पोस्टर सह येणार आहे, विथ पोस्टर पूर्णपणे विथ ब्लाऊज. ब्लाऊज जर बघायला गेलं तर कॉन्ट्रास्ट, कारण साडी ही पूर्ण भरली आहे, ब्लाऊज हा प्लेनचा ब्लाऊज हा चांगला दिसत असतो. तर लक्षात ठेवा, असे आणखी आपल्याला बरेचसे पॅटर्न आहेत, ते पण पाहिजेत आपल्या व्हिडिओमध्ये पुढे चालून. तर बहिणीनो आणि भावानो, सध्याचं जर फॅशन म्हणाल तर प्लेन साडी प्लस याच्यात आरीवर्कचा ब्लाऊज आहे, बघू शकता. तर बॉर्डर जर बघायला गेलं तर साठीचं बॉर्डर आहे. तर ही बसणार आहे आपल्या गणपती साडीचा होलसेल रेट फक्त आणि फक्त तीनशे दहा रुपये. बघू शकता तीनशे दहा रुपयामध्ये कलर मॅचिंग जर बघायला गेलो तर सुंदर असं आठ कलरचं मॅचिंग आहे. मॅचिंग जर बघायला गेलो तर पूर्ण डार्क टेस्ट मध्ये आहे आणि आरीवर्कचं ब्लाऊज पण बघायला गेलो तर आपण कॉपर्स आहे, तर त्यामुळं रिच असं वाटतं. आणि सध्या जर म्हणाल तुम्ही तर बऱ्यापैकी ह्याचं ट्रेंड आहे, भरपूर प्रमाणात त्याचा खप आहे, कारण बऱ्याचपैकी बरेच कस्टमर आपण बघतोय प्रिंट साडीला म्हणा किंवा वर्क साडीला थोडंसं एखाद्या कस्टमरला आवडत नाही, तर त्यांना काय तुम्हाला जर वेगळं चॉईस द्यायचं असेल तर असं चॉईस पण देऊ शकता. विक्री जरी करायला गेला तर मिनिमम तुम्ही याची विक्री कमीत कमी सहाशे साडेसहाशे पण करू शकताय, ते पण कस्टमरला स्वस्त वाटणार आहे. कारण हे जरा बऱ्यापैकी जर मोठ्या शोरूमला जर गेलं तर हीच लक्षात ठेवा सातशे आठशे भावानं विकली जाते. एकतर हजार बाराशे एम आर पी लावून सातशे आठशे भावानं विकली जाते, तर तीच साडी तुम्ही सहाशेला पण आरामात विक्री करू शकताय, जेणेकरून कस्टमर पण खुश राहणार आहे आणि तुम्हाला पण दोन रुपये एक्स्ट्रा मिळणार. आणि भावानो, हे बघू शकताय डिजिटल सॉफ्टी मध्ये पूर्णपणे जर बघायला गेलो तर चटई बॉर्डर आहे, चटई बॉर्डर आणि विथ पूर्ण जर बघायला गेलं तर फ्लावरचं डिझाईन आहे, ते पण पूर्णपणे डिजिटलमध्ये. तर याची मार्केट प्राइस जर बघायला गेलो तर मिनिमम मार्केट प्राइस आहे नऊशे ते साडे नऊशे रुपये. आपल्या गणपती साडी डेपोचा होलसेल बसणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंचावन्न रुपये. पण पाहू शकता ब्लाऊज पण बघायला गेलो तर डिजिटलचा असा ब्लाऊज आहे, सोबर असं डिझाईन आहे. तर हे दिसायला पण रिच वाटतं आणि मॅचिंग जर बघायला गेलो तर कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे. सॉफ्टी लक्षात ठेवा, तुम्ही सॉफ्टी कुठे जरी बघायला गेला तर मिनिमम तुम्हाला आठशे साडेआठशे कुठेही पाहायला मिळणार. बघायला गेलो तर कलर मॅचिंग फक्त आणि फक्त सहा कलरचंच मॅचिंग आहे. सहा कलरचं मॅचिंग एकतर बघायला गेलो तर टोटली जर मॅचिंग बघायला तर पीच मॅचिंग आहे. पीच कलरचं मॅचिंग दिसायला पण रिच वाटतं आणि तुमच्याकडे जर स्टँडर्ड कस्टमर असेल तर आरामात तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे सहाशे प्लस विक्री करू शकताय. लक्षात ठेवा, कमीत कमी डबल टिबल प्रॉफिट पण तुम्हाला यात घेता येईल. ब्लाऊज पण मगाशी म्हणल्याप्रमाणे ब्लाऊज पण असं फॅन्सी असणार आहे. तर दुसरी एक गोष्ट, बरेच माझे कस्टमरना प्रत्येकांना इथे येणं जरी शक्य नसेल तर आपल्याकडे लक्षात ठेवा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारात सुविधा उपलब्ध आहे. मिनिमम तुमचं बजेट पाच हजार जरी असेल तरी तुम्ही आपल्या गणपती साडी डेपोमध्ये ऑनलाईन पण खरेदी करू शकताय. कारण तुम्हाला सेट वाईज जर माल हवा आहे तर आपल्या गणपती साडी डेपोशी कॉन्टॅक्ट करा किंवा एक सोडून तुम्हाला दोन दोन कॉन्टॅक्ट नंबर दिला त्याच्यावर कॉल करू शकताय किंवा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर पण तुम्ही मेसेज करू शकताय. जेणेकरून जे पण आपल्याकडे पॅटर्न आहेत, साडी म्हणा, साडी व्यतिरिक्त ब्लाऊज, परकर, लेडीज वेअर, रेडीमेड सर्व काही आहे, तर त्याचे रेटसह तुम्हाला फोटो पाठवले जातील. ऑनलाईन हवा असेल तर ऑनलाईन मागवा किंवा इथे येऊन जर घेणं शक्य असेल तर इथे येऊन पण खरेदी करू शकताय. आपलं शॉप कसं बरेच जण मी बघतो इथं आल्यानंतर बऱ्याच कस्टमरना शॉप सापडत नाही, तर त्यांना माझी एक विनंती आहे, बाबा इथे जर शॉप जरी नाही सापडलं तर एक गांधीनगरला तुम्ही रेल्वे स्टेशन आहे, वळीवडे रेल्वे स्टेशन नावाने, तर त्या रेल्वे स्टेशन पाशी जरी आला तर तिथंच आपलं गणपती साडी डेपो नावाने शॉप आहे. नाही जरी कळालं तर कॉल करा, तुम्हाला आपला माणूस पण तिथं न्यायला येईल. भावानं हे पाहू शकता ब्रायडल मध्ये कलेक्शन पूर्णपणे जर बघायला गेलं तर सिरोस्कीचं काम आहे. बघू शकता सुरुवातीपासून शेवटपर्यंत सिरोस्कीचं काम. कापड जर बघायला गेलो तर सॉफ्ट असं सिमरचं कापड आहे. बॉर्डरला पण बघू शकताय सोबर अशी सिरोस्की आहे. तर याचं मार्केट प्राइस जर बघायला गेलो आपण तर मिनिमम मार्केट प्राइस आहे बाराशे रुपये. आपल्या गणपती साडी जो डेपोचा जो होलसेल रेट आहे तो बसणार आहे केवळ फक्त आणि फक्त चारशे एकतीस रुपयाला. आणि भावानो त्याचा ब्लाऊज पण पाहू शकतो आपण, ब्लाऊजला पण असं सोबर असं सरोस्की आहे, ब्लाऊजला पण लुक छान येणार आहे. तर यात आपण कलर मॅचिंग पण पाहणार आहोत, ते पण पूर्ण शेडिंग मध्ये आहे. यामध्ये फक्त आणि फक्त पाच कलरच मॅचिंग आहे. तर मॅचिंग पर बघायला गेलो तर आपण जर बघू बघायला गेलो त्याचं जे बॉर्डर आहे, बॉर्डर पूर्णपणे शेडिंगचं आणि आतमध्ये जे कॉम्बिनेशन आहे तर थोडंसं ज्या कलरची साडी आहे तर त्याच कलरचं लाईट असं मॅचिंगचं कॉन्ट्रास्ट बघू शकता. हे जे असं चॉकलेटी कलरला थोडंसं लाईट कलर चॉकलेटी, मेहंदी कलरला जर बघायला तर थोडं लाईट कलर मध्ये मेहंदी असं शेड आहे. आणि याचं जर बघायला गेलो तर ब्लॅक मध्ये पण बघू शकता, थोडंसं ब्लॅक आणि ग्रे असं कॉम्बिनेशन आहे. तर याची विक्री जरी विक्री जरी जेणेकरून आपण करायचं म्हणलं तर कमीत कमी हजार रुपये प्लस पण विक्री करू शकताय.
अं, दुसरी गोष्ट कसं आहे, अं, माझे बा- माझे बरेचसे भाऊ बहीण आहेत, कसं प्रत्येक जण इथे येतात, एक दोन पीस घ्यायला बघतात. लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही अं, विक्रीसाठी ठेवणार असता तर त्यावेळी लक्षात ठेवा, एक अन दोन पीस घेऊन कधी व्यापार होत नाही. कारण ज्यावेळी तुम्ही कस्टमरला चार कलर, सहा कलर, आठ कलर दाखवताय तर त्याच वेळी कस्टमरला चॉईस करायला सोपं जात असतं आणि विक्री करायला पण सोपं जात असतं. नाही तुम्ही एक अन दोन पीस जर घेऊन गेला तर लक्षात ठेवा, एक पीस हा विकला जातो, बाकी हा पडून राहतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही सहा पीस किंवा आठ पीस नेता, ज्यावेळी लक्षात ठेवा तुम्ही पाच पीस विकता त्यात थोडंसं प्रॉफिट मिळेल. एका जर पीस शिल्लक राहिला तर तो- तो परवडतो, पण एक पै- दोन पैकी एक जर पडून राहिला तर तो परवडत नसतो. त्यामुळे होईल तेवढं सेट वाईज घ्या, जेणेकरून तुमच्याकडे डे स्टॉक पण राहणार नाही आणि प्रत्येक पीस न पीस विकून जाईल.
सुपर हिट असा तुमच्याकडे.
पॅटर्न टिश्यू सिल्क मध्ये पूर्णपणे जर बघायला गेलं तर golden plus sorry copper plus सिल्वरचं combination बघू शकता. कॉपर प्लस सिल्वरचं कॉम्बिनेशन. मार्केट प्राइस जर बघायला गेलो तर मिनिमम मार्केट प्राइस आहे बाराशे रुपये. जवळ बघू शकता, पदर असा सोबर असा पदर आहे आणि आतमध्ये जर बघायला गेलो अ, तर पूर्ण टिश्यूचं काम आहे. अ, असे जर पॅटर्न कसं शोरूम जर बघायला गेलं तर कमीत कमी तुम्हाला तीन पट चार पट भावाने विकले जातात. आपल्या गणपती साडे होलसेल रेट असणार आहे पाचशे दहा रुपयाला. पुन्हा एकदा ऐका, पाचशे दहा रुपयाला tissue silk sari. Colour matching जर बघायला गेलो तर अप्रतिम असे सुंदर असं आठ कलरचं मॅचिंग आहे.
कलर मॅचिंग आहे.
मॅचिंग जर कलर मॅचिंग जर बघायला गेलो तर तो पूर्णपणे अ, दृष्टी मॅचिंग आहे. कारण दृष्टी मॅचिंग म्हणजे कसं आहे, एक तर दिसायला लुक वाईज चांगलं दिसतं. कारण तुम्ही कॉमन जर बघितलं असेल तर लाईट डार्क कलर हे बऱ्यापैकी प्रत्येक पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. तर हे काय तर अनकॉमन आणि डिसेंट मॅचिंग, कारण दिसायला पण रिच वाटतं आणि काही तर सध्याचं जर म्हणाल तर काही तर नवीन आहे. कारण तुम्ही बरेचसे पॅटर्न बघितलं असेल, कारण हा पॅटर्न थोडासा काय तर रेग्युलर साडीपेक्षा अनकॉमन आणि वेगळा आहे. तर त्यामुळे तुम्ही घेऊन जर गेला तर कस्टमरला आवडेल असा पॅटर्न आहे. आणि तुमचं दुसरी गोष्ट, बरेच कस्टमर विचार तुमच्याकडे फक्त विक्रीसाठीच दिलं जातं का? एकतर विक्रीसाठी किंवा तुमचं क्वांटिटीमध्ये खरेदी असेल, बल्कमध्ये समोर खरेदी असेल, एकतर लग्न कार्य म्हणा, वास्तू किंवा रिसेप्शन, असं काही मोठ्या प्रमाणात तुम्हाला बल्कमध्ये हवं असेल तर ते पण आपल्या गणपती साडी करू शकताय. ते पण होलसेल भावामध्ये सेट वाईज पूर्णपणे फ्रेश माल. नाही तर बऱ्यापैकी तुम्ही जर बघायला गेला, रिटेल शॉपला जर गेला बघायला गेला तर काय प- प्रत्येक जण होलसेलच म्हणत असं. तर तुम्ही ज्यावेळी जाऊन बघता तर लक्षात ठेवा, होलसेल शॉपमध्ये टोटल माझ्याकडे जर बघायला गेलं तर बघू शकता तुम्ही, असं पूर्णपणे जर बघायला गेला तर पूर्णपणे सेट वाईज आणि टोटल फ्रेश माल तुम्हाला पाहायला मिळेल. बाकी तुम्ही इतर कुठल्याही दुकानात जावा, एक फक्त होलसेल नाव दिलं जातं. बाकी जर बघायला गेला तर पूर्णपणे सुट्टा आणि पूर्ण डे स्टॉक पाहायला मिळतो. सुट्टा, डे स्टॉक आणि एकाच कलरचे दहा दहा वीस वीस पीस असतात. तर आपल्या गणपती साडेमध्ये जर बघायला गेलं तर टोटल तुम्ही जे बघू शकताय पूर्णपणे फ्रेश आणि सेट वाईज आणि कलर वाईज माल तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळणार आहे. पण जेणेकरून क्वा- किती जरी क्वांटिटी हवा असेल तुम्हाला, दोनशे पीस, शंभर पीस, पाचशे, हजार, जेवढं पाहिजे तेवढं क्वांटिटी आपल्या गणपती साडेमध्ये असतं. एकतर आपलं शॉप शॉप व्यतिरिक्त आपलं गोडाऊन पण आहे बाजूला, तर तिथं जेवढा पाहिजे तेवढं कसं शॉपमध्ये जर आला तर शॉपमध्ये कसं असतं, थोडं एक ठराविक शॅम्पल जसे एक पाच पन्नास पीस शंभर पीस ठेवलं जातं, बाकी पाचशे पीस हजार पीस हा गोडाऊनमध्ये स्टॉक असतो. कारण शॉप कसं शॉप लहान असल्यामुळे शॉपमध्ये सगळंच बसतं असं नाही, तर बाकी गोडाऊनमध्ये स्टॉक असतं, जेवढा हवा आहे तेवढा स्टॉक तुम्हाला इथं अवेलेबल मिळून.
हा तर
बहिणीनं आणि भावानं ही पाहू शकताय. सध्याचं जर लेटेस्ट पॅटर्न म्हणाल तर हा जपानी टीव्ही फुल वर्क मध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत वर्क. आतमध्ये जर बघायला गेलो तर बघू शकता, जवळ बघायला गेलं तर कॉपर प्लस असं गोल्डन कलरचं सिरोस्कीचं काम आहे आणि बॉर्डरला पण सुरुवातीपासून शेवटपर्यंत असं स्कर्ट बॉर्डरला वर्क आहे. याचा ब्लाऊज पण पाहूया, ब्लाऊजला पण बघू शकता, ब्लाऊजला पण बघायला तर सुंदर असं वर्क आहे. तर याचं मार्केट प्राइस असणार मिनिमम बाराशे रुपये. आपल्या गणपती साडीचा होलसेल रेट आहे फक्त आणि फक्त पाचशे पस्तीस रुपयाला. बघू शकताय पाचशे पस्तीस रुपयाला ब्रायडल साडी, ती पण कट वर्क मध्ये आणि कॉपरचं डिझाईन. कारण टोटल बघायला गेलो तुम्ही तर हे बघू शकता कुठल्याही प्रकारचा लेस किंवा काही नाही, तर अंगचंच असं विणकाम आहे, तर त्यामुळे रिच असं वाटतं. सध्या जर म्हणाल तर हे डिझाईन एवढं ट्रेंडिंग मध्ये आहे की भरपूर प्रमाणात त्याचं सेल होतं. यात कलर मॅचिंग तर बघायला गेलो तर कलर मॅचिंग पण पाहूया आपण. सुंदर असे कलर, फक्त आणि फक्त सहा कलरचं मॅचिंग आहे.
पाहू शकता तो
तर सहा कलरचं मॅचिंग पण तुम्हाला क्वांटिटीमध्ये घेणे काही अवघड नाही, कारण सहा कलर जर बघायला गेलो तर सुंदर असं रनिंग कलर मॅचिंग आहे. तर बघायला गेलो आपण तर मोरपंखी म्हणा किंवा आंबा colour, red colour, green colour आपण बघू शकता. असा ब्ल्यू मोरपंखी प्लस ब्ल्यू शेड असा दोन्ही मिक्स शेड मध्ये, त्यामुळे दिसायला रिच वाटतं. आणि हा जर बघायला गेलो तर हा जो आपण खोललेला आहे तो कललेला कलर जो बघू शकता तर हा वांगी कलर आहे. तर कलर जर बघायला तर सुंदर असं कलर आहे, कारण तुम्ही मॅचिंग जर बघायला गेलो तर कसं लाईट कलर वगैरे नसून तर टोटल डार्क कलरचं मॅचिंग आहे. कारण अशा जे कॉपरचं जे वर्क आहे तर त्या कलर त्या साड्या वर्कला जे आहे तर डार्क कलर ह्या सुंदर दिसत असतात. तर तसंच कलर सिल्क मध्ये पूर्णपणे जर बघायला गेलो तर पूर्णपणे सी पल्लू मध्ये आहे.
विचित्र मॅचिंग आहे.
बघू शकता सी पल्लू प्लस सिरोस्कीचं काम आहे. आणि आतमध्ये जर बघायला गेलो तर सोबर असं डिझाईन आहे. बॉर्डर पण बघू शकताय, तो ही जी बॉर्डर आहे तर पूर्ण अंगचं बॉर्डर आहे. तर याचं मार्केट प्राइस आहे मिनिमम बाराशे रुपये. तर आपल्या गणपती साडीचा होलसेल रेट असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे चाळीस रुपये. पुन्हा एकदा ऐका, पाचशे चाळीस रुपयाला ते पण ब्रायडल मध्ये साडी. तर यात कलर मॅचिंग बघायला गेलो तर सुंदर असं कलर आठ कलरचं मॅचिंग आहे.
अप्रतिम असं मॅचिंग
मॅचिंग जर बघायला गेलो तर सुंदर असं मॅचिंग. आणि याचं जे आतलं जे वर्क बघू शकताय तर पूर्णपणे कॉपरचं वर्क आहे. कॉपर वर्क प्लस जर बघायला गेलो तर पूर्णपणे असं याचं डिझाईन पण काहीतरी अनकॉमन आहे. आणि हे जे पण आहे तर विथ पाऊच विथ कॅटलॉग सह येणार आहे. कारण व्हिडिओमध्ये कारण पाऊस दाखवणार नाही, कारण पाऊस सगळं जर दाखवायला गेलो तर तुम्हाला जे कापडाचं जे फिल फॉल आहे तर तुम्हाला लक्षातच येणार नाही.
आहे.
तर म्हणजे तुम्हाला ते पण इथं पाहायला आल्यानंतर तो पूर्णपणे सेट वाईज माल दिला जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून ठेवा. कारण कसं आहे, बऱ्याच भरपूर वेळा मी म्हणालो, कारण प्रत्येक चार दिवसाला आठ दिवसाला माझं कंटिन्यू अपडेट असतं. कारण लक्षात ठेवा, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार आहे. कारण सबस्क्राईब जर केला नाही तर तुम्हाला हा व्हिडिओ फक्त बघू शकता, बाकी दुसरे येणारा जो नवीन व्हिडिओ आहे तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही किंवा तुम्हाला तो पाहता येणार नाही. त्यासाठी सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा आणि आवडला तर लाईक आणि शेअर करायला.
पाहू शकता आपला
आपल्या व्हिडिओचा सर्वात शेवटचा आणि सुपरहिट आणि ऑफर मधला पॅटर्न तुम्ही जवळ जर बघायला गेला तर एक तर रिच पल्लू प्लस आतमधले जर हे जर बघायला गेलं तर एम्बॉस प्लस कॉपरचा बुट्टा येणार आहे. तर याचं मार्केट प्राइस असणार आहे मिनिमम अठराशे ते दोन हजार रुपये. लक्षात ठेवा, अठराशे दोन हजार रुपये मार्केट प्राइस आपल्या गणपती साडी मध्ये सध्या ऑफर रेट मध्ये बसणार आहे फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला. बघू शकताय पाचशे नव्याण्णव रुपयाला पूर्णपणे कॉपरचे डिझाईन साडी. आणि कापड जर बघायला गेला तर पूर्णपणे सॉफ्ट असं सेमी सिल्क मटेरियल येणार आहे. सेमी सिल्क म्हणा किंवा बरेच जण याला चाळीस आठशे या नावानं पण ओळखलं जातं. रिच असं मॅचिंग आहे, तर बघू शकताय सात कलरचं मॅचिंग आहे. मॅचिंग पण बघू शकता, तुम्हाला व्हिडिओला जरी सारखे दिसत असेल तरी बघू शकताय हे कलर जे बघायला गेलो तर पूर्णपणे असं डिफरंट असं कलर आहे. आणि आतलं जे डिझाईन आहे बघू शकताय टोटल काहीतरी वेगळं, म्हणजे आजकाल तुम्ही बघितलं असेल तर बुट्ट्याच आहे, तर हे काहीतरी नवीन आहे. कारण ही दाखवली एक डिझाईन, ह्याच्या व्यतिरिक्त ह्यामध्ये तीन डिझाईन आहे दुसऱ्या, तर ते पण पाहायचे असतील तर आपल्या गणपती साडी डेपोला भेट द्या. कारण कसं आहे, व्हिडिओ मध्ये सर्व दाखवणं किंवा तुम्हाला सर्व बघणं शक्यच नाही. कारण आपण सर्व जर एकच व्हिडिओमध्ये जर बघत गेलो तर व्हिडिओ पण फार मोठा होत जाईल आणि ते तुम्हाला पण समजा आवडणार नाही. कारण कसं असतं आजकाल जे आहे तर प्रत्येक जणाकडे वेळ हा फार कमी आहे, तर तुम्हाला मी कमी वेळामध्ये जास्त जास्त दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इथं आल्यानंतर तुम्हाला जास्त जास्त पाहायला मिळतच. तर चला बहिणो, आणखी बहिणो आणि भावानो, आणखी पण आपल्याकडे बरंच आहे, ते पण आपल्याला पाहायचं आहे, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण कसं आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी आपल्याकडे बरेचसे पॅटर्न आहेत. तो तो जो पुढचा जो व्हिडिओ येणार एक चार दिवसांनी आठ दिवसांनी येणार, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे. तर इथंच आपण थांबणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत जरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. कारण कसं आहे, सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहे. कारण कसं आपल्या शॉपमध्ये आहे तर तुम्हाला जास्त गप्पा मारण्यापेक्षा किंवा एक्स्ट्रा बोलण्यापेक्षा कसं आहे, आता तुम्ही जर गांधीनगरचे जर बरेच व्हिडिओ बघितले असेल तर कसं नुसतं तुम्हाला व्हिडिओमध्ये भल्या मोठ्या गप्पा पाहायला मिळतात, तर ते साक्षात गप्पा बघण्यापेक्षा स्वतः या व्हरायटी बघा, रेट बघा, मग तुम्हाला कळून जाईल. कारण कसं असतं, गप्पा मारण्यापेक्षा रिअल मध्ये काय ते इथं आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. तर चला थांबूया इथंच, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन घेऊन.